हिंदू परिषद बजरंग दलावर केलेल्या केसेस सर्व आरोप खोटे आहेत, किरण बिचेवार यांचा दावा. 16 मार्च 2024 रोजी नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत केलेल्या कारवाईच्या अनुषंगाने एका ऑनलाईन न्यूज चॅनलने केलेल्या वार्तांकन हे साफ खोटे आहे. कारण विश्व हिंदू परिषद, बजरंग दल किंवा गोरक्षक विभागाचे गोरक्षक कार्यकर्ते 112वर कॉल करून किंवा वरिष्ठ पोलीस अधिकारी यांना माहिती देऊनच कत्तलीसाठी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई केली जाते. जुलै 2023पासून आमच्या संघटनेचा कोणताही कार्यकर्ता रोडवर उतरून कसायाचे वाहन अडवत नाही, म्हणून कत्तलीसाठी जाणाऱ्या गाड्यांचे बजरंग दलाचे कार्यकर्ते पैसे घेतात असा आरोप करणे हे धांदल खोटं आहे. या विरोधात आम्ही लवकरच मानहानीचा दावा कोर्टात दाखल करणार असल्याचा दावा किरण बिचेवार यांनी केला आहे.
मुळात कसं आहे की हे जे आरोप आहे हे आरोपच खोटा आहे. आपण जुलै 2023पासून आपल्या गोरक्षण करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला, विश्व हिंदू परिषदेच्या आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्याला सुद्धा आपण अशी सूचना दिलेली आहे की आपण प्रत्यक्ष रोडवर न उतरता 112वर कॉल करणे किंवा SP साहेबांना, ॲडिशनल SP साहेबांना माहिती देऊन ते वाहन आपण पोलिसांच्या स्वाधीन करतो आणि त्यांना कारवाई करायला लावतो. 16 तारखेला सुद्धा आपला कोणताही कार्यकर्ता त्या घटनास्थळावर प्रत्यक्ष हजर नव्हता. हे जे आरोप केलेला आहे तो आरोप एकदम खोटा आहे.
असा देखील आरोप करण्यात आला आहे की जे म्हशी पकडण्यात आल्या होत्या त्याची परस्पर विक्री करण्यात आली आहे, हे देखील आरोप करण्यात आला होता आपल्यावरती. काय सांगा?
नाही, हे सुद्धा आरोप खोटा आहे. आज देखील आमच्या गोशाळेमध्ये ते सर्वच्या सर्व म्हशी उमरी कोर्टातून आमच्याकडं स्वाधीन केलेल्या आहेत आणि त्या संदर्भामध्ये मी आत्ताच माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक पत्रसुद्धा दिलं आहे. त्याच्यामध्ये GPSचे जे फोटो असतात ते गुगलचे फोटोसुद्धा मी कलर फोटो माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिलेले आहेत. त्याच्यापैकी प्रत्येक गोवंशाला आपण टॅगिंग करून त्याचं ई-व्हेरिफिकेशनसुद्धा केलेलं आहे.
म्हशीची कत्तल करण्याला परवानगी आहे का?
महाराष्ट्र प्राणी रक्षण अधिनियम 1976 अंतर्गत त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की दुधासाठी, ओझी वाहण्यासाठी आणि पैदाशीसाठी व शेतीविषयक उपयुक्त कारणासाठी जे जे प्राणी उपयुक्त आहेत, उपयोगी आहेत, अशा कोणत्याही प्राण्यांची महाराष्ट्रामध्ये कत्तल करण्यास मनाई केलेली आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये दुभत्या म्हशी असो किंवा प्रजननासाठी उपयोगी जे रेडे असतात त्यांच्यासुद्धा कत्तलीला मनाई केलेली आहे आणि ग्रामीण पोलीस स्टेशननी जे कारवाई केली ती कारवाई योग्य आहे.
काही प्रसारमाध्यमांनी चुकीच्या बातम्या चालवल्या, काय सांगा?
चुकीच्या बातम्या चालवल्या आहेत आणि ते जे उल्लेख केला ना त्या बातमीमध्ये की आम्ही कतलीसाठी घेऊन जाणार होतो, अशावरती खटक्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा ही प्रशासनाकडे मागणी. हां.
त्या दिवशी जे न्यूज चॅनलवरती एक बाईट चालवण्यात आलेली होती, त्या बाईटमध्ये ते कसाईच स्वतः म्हणत आहेत की आमच्या हे दुधाच्या म्हशी होत्या, आम्ही हे पूर्णा येथे कत्तलखान्यासाठी घेऊन चाललो होतो. तर माझी या बाईटच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे की त्या न्यूज चॅनलवर ज्या ज्या लोकांनी इंटरव्ह्यू दिलेत त्या सर्व लोकांवर, दोषी लोकांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.